सात मे रोजी देशव्यापी मॉकड्रिल केले जाणार आहे युद्धजन्य परिस्थितीमध्ये मुकाबल्यासाठी हे मॉकड्रिल असेल सर्व राज्यांमधील जनता मॉकड्रिल मध्ये सहभागी होणार आहे हल्ल्यावेळी खबरदारीची रंगीत तालीम घेतली जाणार आहे भारत पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध भडकण्याची शक्यता आहे संभाव्य युद्धस्थितीचा सामना करण्यासाठी भारतीय नागरिकांना सज्ज करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे या युद्ध सज्जतेचा एक भाग म्हणून बुधवारी देशव्यापी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे संभाव्य हवाई हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी हे मॉकड्रिल अत्यंत महत्वाचं मानलं जात आहे भारत पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या तयारीत आहे पाकिस्तानचा बिमोड करण्याआधी भारत सज्ज झालाय पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर पाकिस्तानही भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणार अशा युद्धाच्या प्रसंगी नागरिकांनी काय खबरदारी घ्यावी काय उपाययोजना कराव्यात यासाठी बुधवारी देशभरामध्ये रंगीत तालीम घेतली जाणार आहे नुकताच युक्रेनवर हल्ला झाल्यावेळीही तिथल्या मेट्रो स्टेशनचा वापर बंकर म्हणून करण्यात आला होता भारतातील भूमिगत रेल्वे स्टेशनचा वापरही बंकर म्हणून करण्यात येण्याची शक्यता आहे शिवाय नागरिकांतही युद्धजन्य परिस्थितीचा सा सामना करण्याची मानसिकता तयार होणार आहे हवाई हल्ल्याची पूर्वसूचना देणारे सायरन सक्रिय केले जाणार हल्ल्यावेळी सुरक्षित ठिकाणी लपून बसण्याचं प्रशिक्षण दिलं जाईल रात्रीच्या वेळी शत्रूला महत्वाची ठिकाणं समजू नये म्हणून ब्लॅकआउटचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे महत्वाचे कारखाने शत्रूला दिसू नयेत म्हणून उपाययोजना करण्यात येतील बचाव कार्याचं सामान्य नागरिकांना प्रशिक्षण दिलं जाईल घरात पाणी अन्न इंधनाचा साठा कसा करावा याच्या मार्गदर्शक सूचना देण्यात येतील म्हणून बघतोय आता भारत सज्ज झालेला आहे पाकिस्तानचा बिमोड करण्यासाठी पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी भारत आणि पाकिस्तान मधील तणाव सध्या वाढत चाललेला आहे आणि कोणत्याही क्षणी युद्ध भडकण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर जनतेनंही तयार असावं यासाठी हे मॉक ड्रिल घेतलं जाणार आहे. गृह मंत्रालयाने मॉक ड्रिलचे आदेश दिलेले आहेत ज्याचा उद्देश आहे की ब्लॅकआउट करणं म्हणजे जर एखाद्या जागी हल्ला होऊ शकतो विमानाचा किंवा हल्ला होऊ शकतो क्षेपणास्त्रांचा किंवा हल्ला होऊ शकतो ड्रोन्सचा तर त्यावेळेला त्या, त्या भागातल्या सिव्हिल जनतेला आपलं रक्षण करणं हे भाग असतं कारण जे एअर डिफेन्स असतो ते फक्त मिलिटरी टार्गेट्सच्या जवळपास असतं परंतु जो सिव्हिलन एरिया असते तिथे अशा प्रकारचा डिफेन्स कुठलाही नसतो ज्यावेळेला सायरन वाचतो तर त्यावेळेला सर्वात पहिले लाईट बंद व्हायला पाहिजे कारण जर लाईट ऑन असतील तर शत्रूंच्या विमानांना आपल्या शहरातले जे टार्गेट्स आहेत ते बघण्याकरता मदत होईल दुसरं जसा सायरन वाजतो लोकांनी बिल्डिंगमधून खाली यावं आणि जे स्टिल्ट पार्किंग असतं म्हणजे सर्वात जो खालचा मजला असतो तिथे यावं म्हणजे जरी हवाई हल्ला झाला तरी, तरी आपलं नुकसान होणार नाही ना ना आणि आपलं रक्षण होईल याच्याशिवाय जे इलेक्ट्रॉनिक डिवायसेस वगैरे असतात त्याच्याविषयी ते सगळं बंद करावे लागतात आग लागणाऱ्या गोष्टींवरती लक्ष ठेवावं लागतं जर थोडी जखमी झालं तर त्यांना कसं हलवायचं याची प्रॅक्टिस केली जाते बाहेर पडण्याकरता कुठले मार्ग आहे ते बघितले जातात जखमी लोकांना हॉस्पिटलमध्ये कसं पोचवायचं ते बघवलं जातं तर हे सगळ्यांची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे कारण प्रॅक्टिस केलं की सगळ्यांना नेमकं काय करायचं याची माहिती होत होते आणि विनाकारण लोकं घाबरून जाणार नाहीत आणि नेमकं रक्षणाचं काम करतील